प्रत्येक पोलीस ठाण्यात अंधश्रद्धा निर्मूलनाचा स्वतंत्र कक्ष स्थापन करण्याचा निर्णय पोलीस महासंचालकांनी घेतलाय. जादूटोणाविरोधी कायदा लागू होऊन दहा वर्ष झाली आहेत, मात्र त्याचे नियम तयार झाले नाहीयेत. दोन हजार तेरापासून या कायद्याचे पाचशे गुन्हे दाखल झालेत. अंनिसचे प्रदेश सचिव ठकसेन गोराणे यांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सुरुवातीच्या काळापासून म्हणजे एकोणावीसशे नव्वद सालीच जादूटोणाविरोधी कायदा व्हावा, त्याच्यामुळे भोंदूगिरीला चाप बसेल ही मागणी होती. तो मसुदा तयार करून मान्यवरांच्या माध्यमातून तो वारंवार विधानसभेच्या पटलावर मांडला गेला, पण राजकीय अनिच्छेमुळे तो कायदा मंजूर झाला नाही. दोन हजार तेरामध्ये डॉक्टर दाभोळकरांचं बलिदान झाल्यानंतर या कायद्याचा अध्यादेश निघाला आणि डिसेंबर दोन हजार तेरामध्ये हा जादूटोणाविरोधी कायदा मंजूर झाला आणि तो लागू झाला. आज त्याच्या अंतर्गत पाचशेपेक्षा जास्त गुन्हे महाराष्ट्रात दाखल आहेत. काही गुन्ह्यांच्या शिक निर्णय झालेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक भोंदूबुवांना कडक शिक्षा झालेल्या, आर्थिक दंडही झालेले आहेत. दुसरा भाग असा आहे की आत्ता या कायद्याचे नियम व्हावे, त्याच्याबद्दल पोलीस स्टेशनला स्वतंत्र कक्ष असावा अशी मागणी आमची पूर्वीपासून होती आणि एकोणीस जुलैला विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी या प्रकारचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्रातल्या पोलीस स्टेशनमध्ये अं अंधश्रद्धा निर्मूलनाचा कक्ष असावा असं जाहीर केलं. ही अतिशय आनंदाची आणि आमची स्वागतार्ह गोष्ट आहे असं महाराष्ट्राने मत आहे. फक्त या अंधश्रद्धा निर्मूलन कक्षाच्या त्या याच्यामध्ये पोलिसांसोबतच महाराष्ट्र अनिसच्या सारख्या काही संघटना असतील त्यांचे अशासकीय सभासद घ्यावेत आणि ते सगळं काम महाराष्ट्राच्या गाव पातळीपर्यंत, आदिवासी ग्रामीण भागापर्यंत जावं. तिथल्या पोलीस स्टेशनलाही असा अंधश्रद्धा निर्मूलनाचं कक्ष असावं, त्यात विशेषतः महिलांना प्राधान्य असावं, कारण अंधश्रद्धा ह्या महिलांशी जास्त निगडीत आहेत आणि त्यांच्यावर जास्त अन्याय अत्याचार होतो, शोषण होतं. अशा प्रकारची मागणी आमची आहे. त्यासाठी आम्हीही शासनाला पुरेपूर सम सहकार्य करायला तयार आहोत. डॉक्टर ठकसेन गोराणे, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्य प्रधान सचिव.
अंधश्रद्धाविरोधी कायद्याचा प्रचार आणि प्रसार होणं गरजेचं आहे अशी भावना अंनिसच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.